कुठं आली? हाय कर, हाय. चला आम्ही आलो आहे टिटवाळा मंदिरात.
हे आता मंगल आणि जरा पुढे सरकल्या.
पिल्लू आहे तिच्या पप्पाकड, आम्ही इकडे सासू सुना चालतोय माग. तर अजून आमचं दर्शन झालं नाही, मंदिर खूप लांब आहे. आणि वर्ष काय म्हणतात, वर्षाचा पहिला दिवस आहे, वर्षाचा नवीन वर्ष, त्याच्यामुळे जरा जास्तच गर्दी आहे, जास्तच गर्दी. चला चला म्हणते त्या बघा, जाऊ द्या म्हणते ती. कशा जाऊ द्या जाऊ द्या म्हणते, कशी चालायली बसून. हे बघा बाजार.
हा रेग्युलर नसतो.
हा हे ह्याच्या दिवशीच असेल ना सगळा. चला आपण बी काहीतरी बाजार करू जाताना. मला दाखवते सगळं टिटवाळ्याच्या बाहेरचं, मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. फेरीवाले बसलेले आहेत सगळे. गर्दी आता लय असणार आहे, नंबर काही येणार नाही. हे सगळे गजरे. हे आली मागून या बघा. गाडी कुठं लावली बाई?
लावली तिकडे पार्किंग आहे.
होती का जागा लावाय गाडी?
नाही काय भेटली.
चला गाडी लावाय. आता त्याने रिक्षा कुठं लावली काय माहित, बघावं लागल. बाजारच भारी आहे बाबा एकदम.
एक तारखेलाच असते फक्त.
म्हणजे वर्षातून फक्त एकदा.
म्हणजे त्यांचं वेगळं कुठल्या तरी वारी असतो, पण असा नॉर्मली एक तारखेलाच असतो इकडे.
अच्छा अच्छा, महिन्यातला एकदा बाजार म्हणायचं. महिन्यातला. हे बघ, हे असलं ग म्हणले बसायचं बघ हे. हा घेऊ जाताना.
लय गर्दी असते.
हा. ते मंदिर आहे का? हा, दिसला कळस दिसला मंदिराचा. लईच भरतय ही बाजार, मोठा जत्रा.
मग तुम्ही पहिल्यांदा बघताय जत्रा.
मी काय आलेच नाही आपले, पहिल्यांदाच मी पण आले, मी बी पहिल्यांदाच. सगळं हे मोठा बाजार आहे, बाजारच म्हणते, जत्रा आहे म्हणायचं आणि काय.
मला वाटतंय ते आता हे आहे ना, सगळे लोक वगैरे गर्दी म्हणून.
डोळ्यावर ऊन चमकाय लागले.
मम्मी
हो का, बाटली घेतली पाण्याची आणि दहा रुपयाचं नेटवर्क गेलंय, दहा रुपयाचं नेटवर्क गेलंय.
माणूस बघायला लागले. पाणी
हे आलं आमचं बारक पोरग.
पाणी कोणाला
अरे कोण आहे काय व्हिडिओ आहे आपला. टिटवाळ्याला आलो सांग ना, म्हण ना मी आईला घेऊन आलोय म्हणा टिटवाळ्याला. म्हण दिसतंय का माझ्यासारखं देखणं? देखणं दिसत ना लेकर. ते पुढं चलवून एक
पूर्ण फॅमिली मध्ये फक्त
माहित आहे माहित.
हा देखो ना गाइस,
हम्म. चपला ठेवा इतक्या लांब आलं ते बघा. आता इथं हार फुलं घ्यायला लागले ती थाळी
देखो ना, देखो ना गाइस, दिसते का तेव्हा ते गार्डन?
दिसती नाही बघ, एवढा लंबर दिसायला लागलाय.
हे काय तिकडं बघ गार्डन बिर्डन, तेव्हा तिकडं लाईन लाईन बघ.
कधी आता एवढं दिस पूर्ण व्हायचं. घोड्यावर बी बसू देत का काय ह्या
हा पैसे घेत
<coughs>
नाही तो तलाव.
गणपतीचा नंबरात?
मी आले होते मागच्या वेळेस पण एक जानेवारीला. पडू
तिला बघ म्हण का इकडं.
देखो ना गाइस,
अरे गप रे, तू मधी बोलू नको, हिला बोलू दे.
गाइस देखो ना, ये हमारा बच्चा है गाइस, ये हमारा बच्चा है.
चल चल चल, इथं बघ ना, इथं
चल.
अशी तिकडं त्या बिल्डिंग पशी लाईन आहे, त्या बिल्डिंग पशी लाईन आहे. अरे बापरे, लयच मोठा नंबर लागलाय. हा
तलाव फिरून यायचं
हो ना, म्हणजे हे तलावाला राऊंड मारून यायचंय पूर्ण.
पूर्ण, एंट्री पूर्ण फिरून यायचं त्याला.
लयच नंबर आहे मग आज.
आम्ही
अरे ते आताच झोपली एवढी रिक्षातून. कुठे गेली पोरगी?
पाडो
तिचं बघणं चाललंय नुसतं माग इकडं.
हे माझी पारू, अरे कशी हसते.
लयच नंबर आहे बाबा लांब.
सकाळ झालो.
त्या कोपऱ्यात जायचंय अजून बिल्डिंग पशी, आणि तिकून फिरून परत रिटर्न ह्या नंबरात यायचं इकडं माग.
इकडे बघ,
हे बघ, हे बघ मम्मी,
ते बघ पाण्यामध्ये.
त्याच्यानंतर बघायला भेटणार आहे तुला असं.
जय देव जय देव जय. आरती आरती आरती, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव वाजव वाजव.
ए अरे पळा, पता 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 पता, नंबरला आलाय, नंबर आलाय.
चल चल पटापट चल.
पडली.
हा चल चला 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 चला.
पळा पळा.
ए हसतंय बघा, लेकरू लाईन चालायला लागले नंबरात.
अरे बापरे,
हनुमान नाही ते. चला बाबा, दर्शन झालं एकदा महत्वाचं. आणि ते हार कुठं घालायचा?
घरी माझ्या गाडीला
घरी न्यायचा गाडीला का देवाला?
त्याच्यात लय मोठं मोठं मच्छर असं नाही जात. काय हे
दिसत नाही.
काय केलं
झाकलंय पूर्ण.
बरं आहे ना, झाकले ते.
पहिले पहिले नाही होत.
चला हो ना,
लोक काय
दर्शन झालं एकदाच, बरं झालं. तीन तास नंबर, तीन साडेतीन तास गेले लाईनीत. कुठून नाही वरी जायला,
तिथून बाहेर जायला
इथून ना. झालं झालं का?
हा झालं, बाहेर आलो.
हात काढा तोंडातला आता, मग चला घरी आता. किती वाजले?
तेव्हा गल्ली मार.
अरे ते चपला ह्या कुठे ठेवल्यात बघा.
तिथून सरळ बाहेर.
काय गर्दी बाबा इथं.
एवढं जत्रा नसते तर इथं गाडी लागते.
हा पण आज बघ ना गर्दी किती आहे. आज पहिलं नवीन वर्ष आहे, लोक दर्शनाला येते. तर मंदिर तर कुठे गेलं ते दिसना. बापरे किती नंबर त्यात दिसलं बाबा. तो काय आहे तो आता घ्यायला लागली.
परी
कितीला आहे?
सात तर बोलतोय, पन्नास दे बोललो तर नाही देत.
ए बघ घ्यायचा का वीस किलो बघा आधी
तोता हे बघ, हे बघ.
घ्यायचा तो आता.
परी बघ, तोता. बाय सत्तर मावशी.
हा घे बाई तुला घ्यायचंय तर.
इथून बाहेर निघूया, इथून कुठे थांबूया, तिथे वडापाव बिडापाव काहीतरी खाऊया, असं करूया.
हा वडापाव फिडापाव खाऊया. बरं चला.
कारण की मग
कितीला आहे रे? हा वीस
वीस रुपयाला.
घ्यायचं का?
वीस रुपये काय जायला कांदा मागवा, वीस रुपये देताय का?
ती बॅग घ्यायची.
हे बघ बघ लेकर कशी हे कशी. हे बघ हे बघ हे बघ लेकर कसं वाटोळं केलंय त्या लेकरायचं.
अरे काय घेत पण नाही, कशा नुसतं चालत आलेत पुढं काय माहित.
बघ पैसे मोजायला लागले ते बघ.
पुढे होते ना तिथं. तर तिथं आहे आई.
चला चष्मे घ्या. असली गाडी आणायला.
कुठे गेली ती?
ये ही छान आहे आई.
ए चल ना.
आई ना घ्यायचे म्हटलं बघ ना.
कुठं जायला ग फिरायला?
कुठं पण बाहेर.
चला बाई माझी सून मला फिरायला पिशवी घ्यायली. ही चांगली का?
ही पण आहे, अशा अशा पण आहेत. अजून आहेत का ह्याच्यामध्ये?
ही चांगला आहे कलर तुझ्या हातातला. नग ही कलर मस्त आहे का की नाही ह्योच?
पट चल पटपट.
मस्त कलर आहे तोच बाबा. चला फायनली ही बॅग घेतली आम्ही. हो का आमची पिशवी त्यात गेली. चला घेतलं हे पण, यातलं पण, या फुग्याचं. चला चला संपला व्हिडिओ आता, जत्रा संपली सगळं. चला आता घरी निघालो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आवाज बसलाय घसा गावाला जाऊन, थंडी सर्दी. हे बघ इथं उतर. झालं बाई दर्शन पडू, दर्शन
हॅलो.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
झालं. हाय कर हाय. झालं गणपती बाप्पाचे दर्शन माझ्या बाईचं.
थकले.
हा दमले बाई, तीन तास नंबरात, तीन साडेतीन तास नंबरात गेले.
थकले थकले.
चला रिक्षा बी चालला आपला घरी आता. कुठंतरी आता नाश्ता.